हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम मार्केट आहे देऊळगाव राजा येथे आज कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. किल्ले धारूर या ठिकाणी चांगल्या कापसाला सात हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर मानवत या ठिकाणी आज कापसाला सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. सोनपेठ या ठिकाणी आज कापसाला सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. परभणी या ठिकाणी आज कापसाला सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. सिल्लोड या ठिकाणी आज कापसाला सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. आपण ज्या ठिकाणावरून हे लाईव्ह केलं असून ते रांजणगाव खुरी येथे आज कापसाला चांगल्या कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटल तर भिजलेल्या कापसाला सहा हजार रुपये ते पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव आपण आत्ताच बघितले. आपण ज्या ठिकाणावरून हे लाईव्ह प्रक्षेपण बघत आहात रांजणगाव खुरी येथे आज चांगल्या कापसाला जवळपास सात हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे, तर भिजलेल्या कापसाला पाच हजार सातशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. रांजणगाव खुरी या ठिकाणावरून हे आठवडी बाजारातील शुक्रवारचे लाईव्ह प्रक्षेपण असून या ठिकाणी मिळणारे आजचे कापूस बाजारभाव आपण या ठिकाणावरून लाईव्ह दाखवत आहोत, ज्यामध्ये कापसाला या ठिकाणी आज जवळपास भिजलेल्या कापसाला पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल तर चांगल्या व फ्रेश कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील विविध बाजारपेठचे कापूस बाजारभाव आपण लाईव्ह बघत आहात, ज्यामध्ये हे ज्या ठिकाणावरून लाईव्ह असन रांजणगाव खुरी तालुका पैठण या ठिकाणामध्ये लाईव्ह आज कापसाला चांगल्या कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटल तर भिजलेल्या व फरतड कापसाला पाच हजार सातशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे आठवडी बाजारमध्ये खरेदी सुरू सुरू आहे. महाराष्ट्रातील विविध मार्केटचे आपण आजचे चालू बाजारभाव बघत आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्रातील देऊळगाव राजा या ठिकाणी आज कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे, तर किल्ले धारूर या ठिकाणी आज कापसाला सात हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. मानवत या ठिकाणी आज कापसाला सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. सोनपेठ या ठिकाणी आज कापसाला सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. परभणी या ठिकाणी आज कापसाला सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. सिल्लोड या ठिकाणी आज कापसाला सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठेतील आजचे आपण कापूस बाजारभाव बघत आहोत, ज्यामध्ये आ, कालच्या तुलनेत आजच्या कापूस बाजारभावामध्ये शंभर ते दोनशे रुपयाची वाढ आपल्याला बघायला मिळत आहे.
विविध मार्केटचे आजचे कापूस बाजारभाव आपण बघत आहोत. ज्या ठिकाणी हे लाईव्ह प्रक्षेपण पैठण तालुक्यातील असून त्या ठिकाणी आज कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे शुक्रवारच्या आठवडी बाजारामध्ये खरेदी सुरू आहे. विविध मार्केटचे आजचे चालू बाजारभाव आपण Krushi Samruddhi news live या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघत आहात. आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सर्व शेतकऱ्यांना प्रथमतः विनंती आहे, Krushi Samruddhi news live हे यूट्यूब चॅनल आपण स सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारचे लाईव्ह बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. रांजणगाव खुरी येथे आज चांगल्या कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. आठवडी बाजारात सुरू असलेली खरेदी येथे लाईव्ह काट्यावरून आपल्याला आजचे बाजारभाव आम्ही कळवत आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्रातील विविध मार्केटचे आजचे बाजारभाव आम्हाला तुम्हाला आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून स दाखवत आहोत. आपण हे यूट्यूब चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, Krushi Samruddhi news live हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारचे बाजारभाव लाईव्ह बघता येईल. आजच्या बाजारभावामध्ये रांजणगाव खुरी या ठिकाणी चांगल्या कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे आठवडी बाजारामध्ये खरेदी विक्री सुरू आहे. तसेच भिजलेल्या कापसाला पाच हजार सातशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील विविध मार्केटचे आजचे बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देत असतो. जर आपण हे यूट्यूब चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, महाराष्ट्रातील सर्व बाजारपेठेतील लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी Krushi Samruddhi news live हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व म मार्केटचे चालू बाजारभाव बघता येईल. Krushi Samruddhi news live या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन आपण कालचे परवाचे सर्व कापूस बाजारभाव दररोजचे दररोज बघू शकता. आज कापूस भावामध्ये शंभर ते दोनशे रुपयाची वाढ रांजणगाव खुरी या ठिकाणी बघायला मिळाली आहे. कालच्या तुलने का कालच्या तुलनेत आज कापसाला दोनशे रुपयांनी वाढ झाली असून चांगल्या कापसाला या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर भिजलेल्या व फरतड कापसाला सहा सहा हजार रुपये याप्रमाणे बाजारभाव आठवडी बाजारामध्ये मिळत आहे. विविध मार्केटचे लाईव्ह बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्यामध्ये कांदा बाजारभाव असतील, सोयाबीन बाजारभाव असतील, मोसंबी बाजारभाव असतील, यासारखे सर्व प्रकारचे बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह शेतकऱ्यांना देत असतो. यामध्ये आज रांजणगाव खुरी येथे आठवडी बाजारामध्ये लाईव्ह कापूस बाजारभाव तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहे, ज्यामध्ये रांजणगाव खुरी येथे चांगल्या कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर भिजलेल्या व फरतड कापसाला पाच हजार सातशे ते सहा हजार रुपये याप्रमाणे कापूस बघून खरेदी विक्री सुरू आहे.
आज शुक्रवार आठवडी बाजारामध्ये मिळणारा कापूस बाजारभाव आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही लाईव्ह दाखवत आहोत. महाराष्ट्रातील विविध बाजारभाव बघण्यासाठी Krushi Samrudhi News Live हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्याला महाराष्ट्रातील सर्व बाजारभाव लाईव्ह बघता येईल. Krushi Samrudhi News Live या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या आपण सर्व शेतीविषयक माहिती, शेतीविषयक कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत लाईव्ह दाखवत असतो, ज्यामध्ये विविध मार्केटचे बाजारभाव असतील, ज्यामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, मका, तूर, गहू, ज्वारी, बाजरी यासारखे भुसारमाल, त्याचबरोबर मोसंबी, डाळिंब यासारखे फळपिके यांचे चालू बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देत असतो. त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारचे बाजारभाव लाईव्ह बघता येईल. रांजणगाव खुरी येथे आज चांगल्या कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खरेदी विक्री आठवडे बाजारामध्ये सुरू आहे. तर भिजलेल्या व फडतळ कापसाला पाच हजार सातशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे कापूस बघून खरेदी विक्री सुरू आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण रांजणगाव खुरी आठवडी बाजारातील असून पैठण तालुक्यात मिळणारे आजचे कापूस बाजारभाव हे आपल्याला लाईव्ह दाखवत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील विविध बाजारभाव बघण्यासाठी आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारच्या कृषी संबंधित घडामोडी लाईव्ह बघता येईल. ज्यामध्ये रविकांत तुपकर यांनी आताच शेतकरी नेते आंदोलन केले होते, ज्यामध्ये कापसाला व कांद्याला बाजारभाव मिळावा, कांद्यावरील निर्यात बंदी हटवण्यात यावी यासाठी विविध यासारख्या विविध मागण्यासाठी त्यांनी आंदोलन केले होते. त्या आंदोलनाला कितीपर्यंत यश येईल हे सध्या भविष्यातच कळेल, परंतु सध्या कापसाला मिळणारा भाव व शेतकऱ्यांची चिंता यामध्ये सर्वांचे लक्ष लागून आहे. कापूस बाजारभाव वाढणार की कमी होणार यामध्ये सर्वांचे लक्ष लागून आहे. सध्या महाराष्ट्रात मिळणारा कापसाला बाजारभाव आत्ताच आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही लाईव्ह दाखवले, ज्यामध्ये आज विविध मार्केटचे बाजारभाव तुम्हाला सांगितले, ज्यामध्ये देऊळगाव राजा या ठिकाणी आज कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खरेदी विक्री सुरू आहे. किल्ले धारूर या ठिकाणी आज कापसाला सात हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खरेदी विक्री सुरू आहे. मानवत या ठिकाणी आज कापसाला सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खरेदी विक्री सुरू आहे. सोनपेठ या ठिकाणी आज कापसाला सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे सुरू आहे. परभणी या ठिकाणी आज कापसाला सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. विविध मार्केटचे आजचे कापूस बाजारभाव आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही सांगत आहोत, ज्यामध्ये सिल्लोड या ठिकाणी आज कापसाला सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खरेदी विक्री सुरू आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव मिळणारे मार्केट पर.
कापसाला महाराष्ट्रातील सर्वाधिक उच्चांक आजचा बाजार आहे, ज्यामध्ये कापसाने आज सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल हा आकडा गाठला आहे. गेल्या दोन दिवसात कापसाने नीचांक गाठला होता. सात हजाराच्या खाली कापूस खरेदी विक्री सुरू होती, परंतु आज मिळणारा कापूस बाजारभाव नक्कीच शेतकऱ्यांना आशा राहील की कापूस लवकरच सात हजार पाचशे प्लस व्हायला हवा, ही शेतकऱ्यांची इच्छा आहे. आपण विविध शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो, ज्यामध्ये शेतकरी आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या यूट्यूब चॅनलच्या लाईव्ह सेक्शनच्या माध्यमातून देत असतो. महाराष्ट्रातील सर्व प्रकारच्या घडामोडी कृषी क्षेत्रातील बघण्यासाठी Krushi Samrudhi News Live हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व या यूट्यूब चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करून आपण कृषी संबंधित सर्व घडामोडी बघा. कापसाबरोबरच आपण सोयाबीन, मक्का, तूर, गहू, ज्वारी, बाजरी यासारखे भुसारमाल व मोसंबी, डाळिंब यासारखे फळपिके यांचे दररोजचे दररोज मिळणारे चालू बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व घडामोडी व चालू बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवता येईल. महाराष्ट्रात आज कापसाला शंभर ते दोनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे प्रत्येक मार्केटमध्ये वाढ झाली आहे. ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून एक आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल, कारण गेल्या दोन ते तीन दिवसापासून कापसाने नीचांक गाठला होता व काही मार्केटमध्ये सात हजारच्या खाली देखील कापूस खरेदी विक्री सुरू झाली होती. परंतु आज मिळणारा भाव नक्कीच शेतकऱ्यांसाठी आशावर्धक राहील व शेतकऱ्यांना संजीवनी देईल व भविष्यात हा कापूस भाव लवकरच सात हजार पाचशे प्लस हो ही सदिच्छा घेऊन आपण सर्व लाईव्ह प्रेक्षकांना विनंती करू की आपण हा लाईव्ह व्हिडिओ कुठून बघत आहात हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा व आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन घडामोडी आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून स शेतकऱ्यांपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचू शकू. Krushi Samrudhi News Live या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत व आजचा मिळणारा कापूस बाजारभाव आम्ही आपल्याला या लाईव्ह सेक्शनच्या माध्यमातून सांगत आहोत. या ठिकाणी रांजणगाव खुरी आज येथे आज आठवडी बाजारमध्ये चांगल्या कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खरेदी विक्री सुरू आहे. तर भिजलेल्या व फरतड कापसाला जवळपास पाच हजार सातशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील विविध बाजारभाव आपण या लाईव्ह सेक्शनच्या माध्यमातून आत्ताच आपल्याला दाखवले आहे व सांगितले. त्यातीलच हे रांजणगाव खुरी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून हे लाईव्ह प्रक्षेपण असून येथे मिळणारा आजचा कापूस बाजारभाव आम्ही आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून दाखवत आहोत. जेथे चांगल्या कापसाला चांगल्या कापसाला जवळपास सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर भिजलेल्या व फरतड कापसाला पाच हजार सातशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे कापूस बघून खरेदी विक्री सुरू आहे.
महाराष्ट्रात आज कापूस बाजार भावामध्ये दोनशे ते तीनशे रुपयाची वाढ झाली असून ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून एक आनंदाची बातमी आहे. गेल्या काही दिवसात कापसाने सात हजाराच्या पेक्षाही खाली पारा गाठला होता, त्यामुळे शेतकऱ्याच्या चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु आज मिळणारा कापूस बाजारभाव हा नक्कीच शे शेतकऱ्यांना आशावर्धक आहे. का चांगल्या कापसाला या येथील आठवडी बाजारामध्ये आज सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. तर भिजलेल्या व फरतड कापसाला पाच हजार सातशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खरेदी विक्री सुरू आहे, असे येथील व्यापारी यांनी सांगितले. आठवडी बाजार शुक्रवार येथील हे लाईव्ह प्रक्षेपण असून आपण संपूर्ण महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव या लाईव्ह सेक्शनच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहोत. आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सर्व शेतकऱ्यांना प्रथमतः विनंती आहे, आपण Krushi Samrudhi News Live हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला कापूस संदर्भात सर्व घडामोडी त्याचबरोबर कृषी क्षेत्रातील सर्व घडामोडी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्हाला आपल्यापर्यंत पोहोचवता येईल व भविष्यातील आपल्याला सर्व प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ व लाईव्ह बाजारभाव बघता येईल. आजचा भाव आहे सात हजार रुपये चांगला आणि भिजलेला पाच हजार सातशे ते सहा हजार रुपये, पाच हजार सातशे ते सहा हजार रुपये.
डॅमेज.
काय देऊ हे लाईव्ह प्रक्षेपण रांजणगाव खुरी येथील असून भिजलेल्या कापसाला या ठिकाणी पाच हजार सातशे ते सहा हजार रुपये कापूस बघून खरेदी विक्री सुरू आहे व चांगल्या कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खरेदी विक्री सुरू आहे. हे येथील लाईव्ह प्रक्षेपण असून महाराष्ट्रात मिळणारे आजचे कापूस बाजारभाव आम्ही आपल्याला या लाईव्ह सेक्शनच्या माध्यमातून दाखवत आहोत, ज्यामध्ये आठवडी बाजार रांजणगाव खुरी या ठिकाणी आज मिळणारे हे लाईव्ह बाजार भाव आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे आभार व भविष्यातील व्हिडिओ बघण्यासाठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
गाडी ना आपली गाडी त्याच्यात आणून घेऊ. तुम्ही कालदार का तुमचा टेम्पो होता तो? हा कालदार.